श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर नारळी पौर्णिमा येत आहे आणि नारळी पौर्णिमा म्हटलं की अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व असतं आणि पौर्णिमेला आपण करत असतो ती आई भगवतीची सेवा. तर नारळी पौर्णिमा येते ती रविवारी प्रारंभ होतोय पौर्णिमेचा उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी, तर समाप्ती होते सोमवारी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी. तर आता सत्यनारायण कधी करायचं? तर सर्व महिला सेवेकरी सत्यनारायण दर पौर्णिमेला घरात करत असतात. सत्यनारायण कसं करावं याची संपूर्ण माहिती यापूर्वीही देखील मी दिलेली आहे. तर सत्यनारायण केल्यामुळे आपल्या घरात कधीही धनधान्याची अन्नाची कमतरता भासत नाही. त्यामुळे जे कोणी सत्यनारायण करत नसतील तर त्यांनी अवश्य या पौर्णिमेपासून सत्यनारायणाला सुरुवात करा. सत्यनारायण सोमवारी आपल्याला प्रदोष काळात करायचं आहे. तर आता पौर्णिमा म्हटलं की आपण लक्ष्मी प्राप्तीच्या आणि कुळदेवीच्या सेवा करत असतो. तर कुळदेवीच्या सेवेमध्ये येतं ते पहिलं दुर्गा सप्तशती पाठ. तर सर्वांनी, महिलांनी, पुरुषांनी सर्वजण वाचू शकतात, पण कुळदेवीची सेवा ही कुलस्त्रीने करायची असते. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायला विसरू श विसरू नका. आता ज्यांना खूप धावपळ आहे, नोकरीला आहेत, त्यांनी काय करा तर आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात बघा, हे नित्यसेवेच्या ग्रंथामधलं सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करा. त्यामुळे काय होतं, आता हे सिद्धकुंजिका स्तोत्र अकरा वेळा खरं तर पठण करायचं असतं. यामुळे आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं पुण्य मिळतं. आता दुर्गा सप्तशती पाठ एकाच बैठकीत वाचू का? तर हो, एकाच बैठकीत वाचन करायचं आहे. सत्यनारायण पूजन आपल्याला करायचं आहे सोमवारी. आता पौर्णिमेच्या सेवा बघा, बया बऱ्याच जणांना राखी पौर्णिमेला राखी बांधायला जायचं असेल तर त्यांनी राखी बांधून या व सोमवारी आल्यानंतर या सर्व प्रदोष काळात सुद्धा लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा केल्या तरी चालतील. आता त्यानंतर येतं ते आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन. आता श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन कसं करायचं तर यापूर्वी याबद्दल सर्व पूर्ण माहिती दिलेली आहे, तरीही तुम्हाला थोडक्यात सांगते. तर आपल्या घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला लक्ष ललिता सहस्त्रनाम म्हणून तुम्ही अकरा वेळा किंवा एक वेळा ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता ललिता सहस्त्रनाम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. आता ज्यांना देवी अष्टोत्तर शतनामावलीने कुंकुमार्चन करायचं आहे तर ती देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्र ज्यांच्याकडे असेल त्यांनी श्रीयंत्रावर करा, नसेल त्यांनी कशावरती आपल्या कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा सुपारी ही कुळदेवी समजून तुम्ही करू शकता. आता देवीच्या फोटोवर जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला कुंकू पाची बो पाचही बोटात घेऊन चरणांपासून मस्तकापर्यंत वाहत जाणं याला कुंकुमार्चन म्हणतात. आता जेव्हा आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत असतो तेव्हा करंगळी शेजारचं बोट ज्याला अनामिका म्हणतात आणि अंगठा यानं ते कुंकुमार्चन करायचं. आता सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून एकदाच फलश्रुती वाचायची.
अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करताना या दोन्ही बोटांनी करायचं. एक ओवी झाली की नमो नमः असं म्हणून कुंकू व्हायचं, दुसऱ्या ओवीला पुन्हा कुंकू घ्यायचं, पुन्हा नमो नमः ओवी म्हणून झाल्यानंतर या पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. तर ही सेवा आहे. त्याचबरोबर आता ज्यांना कुंकुमार्चन करणंही शक्य होणार नाही त्यांच्यासाठी सांगते, तर आपल्या घरात बघा श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरात असावं. श्रीयंत्राचे अनेक फायदे आहेत. श्रीयंत्र घरात असल्यामुळे काय होतं तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी स्थिर नांदते, लक्ष्मी येण्याचे अनेक मार्ग मोकळे होतात, वास्तुदोष कमी होतो. आता तुम्हाला ही सेवा काय करायची आहे, लक्ष्मी प्राप्तीची सेवा सांगणार आहे. तर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर त्यावर कमळगठ्ठ्याची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. ही कमळगठ्ठ्याची माळ माळ आहे, कुणाकडे एकशे आठ मण्यांची आहे, कुणाकडे चाळीस मण्यांची आहे, माझ्याकडे जी आहे ती चाळीस मण्यांची आहे. तर श्रीयंत्रावरती कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करून तुम्हाला सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्याचबरोबर एक वेळा म्हटलं तरी चालेल, तीन वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र चोवीस वेळा किंवा सोळा वेळा, विष्णू गायत्री मंत्र चोवीस वेळा किंवा सोळा वेळा, आणि आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात हे सर्व स्तोत्र मंत्र आहेत. कुबेर मंत्र आहे तो सोळा वेळा किंवा सॉरी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, आणि आपला नवार्णव मंत्र कुळदेवीचा तो तुम्ही चोवीस वेळा किंवा सोळा वेळा या पद्धतीने क्रमश म्हणायचं आहे. त्यानंतर धूप दीप श्रीयंत्राला ओवाळायचं आहे आणि आपल्या घरात पांढरं फूल अवश्य असेल तर श्रीयंत्राला अर्पण करावं, पांढरं फूल अर्पण करा करायचं आहे. तर ही सेवा कधी करू शकता, तर तुम्ही पौर्णिमा लागल्यानंतर सोमवारी दिवसभर करू शकता, कारण रविवारी उत्तर रात्री पौर्णिमा लागत आहे, तर पहाटे कोणीही सेवा करणार नाही. आणि जर शन ज्यांना शक्य असेल सोमवारी पहाटे उठून सेवा करणं त्यांनी करा, किंवा सोमवारी दिवसभर तुम्ही ही सेवा करू शकता. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून कुंकुमार्चन करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, सिद्धकुंजिका स्तोत्राचं वाचन करा व लक्ष्मी प्राप्तीच्या या सेवा करा. त्याचबरोबर श्रावण महिना म्हटलं की आपल्या कुळदेवीची ओटी भरायला हवी. कुळदेवीची ओटी ही श्रावण महिन्यात तुम्ही केव्हाही भरू शकता. श्रावण महिन्यात पौर्णिमे दिवशी भरू शकता किंवा जे कोणी नित्यसेवा कुळदेवीची करत नसतील तर या शुभ दिवसापासून तुम्ही कुळदेवीची नित्यसेवा करू शकता. आता नित्यसेवा म्हणजे काय यापूर्वीही सांगितलेलं आहे, तर तुम्ही जरूर व्हिडिओ पहा. दररोज आपल्या घरात श्रीसूक्तचं पठण हे झालंच पाहिजे. त्यानंतर श्रीसूक्त पठण कसं करायचं, तर आपल्या उजव्या हातात चिमटभर कुंकू घ्यायचं, संपूर्ण श्रीसूक्तचं पठण एक वेळा करायचं, ते कुंकू आपल्या कुळदेवीच्या चरणांवर व्हायचं आणि ते कुंकू उचलून आपल्या कपाळी लावायचं. तर ही झाली नित्यसेवेची सुरुवात. तर यामुळे काय होतं तर महिलांचा आत्मविश्वास वाढतो. हातात दोन तरी हिरव्या बांगड्या दररोज असाव्यात मुल हातात.
तर या पद्धतीने सुरुवात करायची, श्रीसूक्त पठण करायचं आणि नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशतीचे किमान दोन दोन अध्याय या पद्धतीने वाचायचे आहेत. आता दुर्गा सप्तशतीचे सर्वांना नियम माहीत आहेत की दुर्गा सप्तशती हे जेवण करून वाचायचं नाही. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सकाळी शक्यतो उठल्यानंतर वाचा, जेवण करण्यापूर्वी वाचा. नित्यसेवेमध्ये तुम्ही मासिक धर्म, सुतक, विटाळ असणाऱ्यांनी कोणतीच सेवा करू नये आणि करू शकत नाहीत. तर बाकीच्या सेवा तुम्ही मासिक धर्म, सुतक, विटाळ झाल्यास नंतर नित्यसेवा कंटिन्यू चालू ठेवू शकता. पाच दिवसानंतर सगळ्या सेवा तुम्ही करू शकता. ज्या पद्धतीने आपण स्वामी चरित्र सारामृताची सेवा करतो त्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे दोन दोन अध्याय वाचन करावं. श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र या सेवा इतक्या प्रभावी आहेत, या सातत्याने जर तुम्ही केल्या तर शाश्वती देते की तुमच्या घरात कधीही धनधान्याची कमतरता पडणार नाही. या सेवेने तुम्हाला लाखो करोडो रुपये मिळणार नाहीत, पण जे पैसे घरात येतील ते पैसे आपल्या घरात टिकून राहाव्यात, कारण माता लक्ष्मी अतिशय चंचल आहे, तर ती टिकून राहावेत पैसे, यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि येणाऱ्या पैशात आपलं घर हसत खेळत आनंदात समाधानानं राहावं, येणारा पैसा टिकावा, यासाठी ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर चांगल्या मार्गाने जर पैसा घरात येत असेल तर तो अवश्य चांगल्याच मार्गाने येणारा ते पैसा हा टिकतो. तर जरूर तुम्ही या सेवा पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. पद्धतीने आई भगवतीची सेवा करायला विसरू नका. श्रीयंत्रावर पांढरी फुले अर्पण करायला विसरू नका आणि घरात जो काही नैवेद्य दाखवेल तो आई भगवतीला चरणी अर्पण करा. तसेच श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, आईसाहेब अंबा माता की जय असा जय जयकार करायला विसरू नका. आणि जवळपास तुमच्या इथे जर कुठेही महालक्ष्मीचं कोणतंही मंदिर असेल तर तिथे जाऊन ओटी भरा. ओटी भरायला काय लागतं हो, पण आपल्या शेजारील जर ग्रामदैवत असेल किंवा आपलं कुलदैवत असेल तर शेजारी जरूर अवश्य तुम्ही ओटी भरा. आणि ज्यांना ओटी भरा बाहेर जाऊन भरणं शक्य नसेल त्यांनी आपल्या घरातील कुलदेवीच्या फोटोसमोर अवश्य ओटी भरा. आपण आषाढ महिन्यात सुद्धा ओटी भरत असतो, तसंच श्रावण महिन्यात सुद्धा पौर्णिमेला किंवा कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी तुम्ही ही सेवा करू जरूर करा. श्रावण महिना संपत आलेला आहे, बघता बघता पंधरा दिवस निघून सुद्धा गेले, तर जरूर सर्वांनी आई भगवतीची सेवा करा. तर सत्यनारायण पूजन फक्त आपण प्रदोष काळात करत असतो, बाकी सर्व पूजा तुम्ही पौर्णिमेच्या पुण्यकाळात केव्हाही करू शकता. तर घरातील सर्व सदस्यांनी मिळून वेळेप्रमाणे जरी थोडी थोडी सेवा केली तरीही चालते. आता ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे त्यांनी अवश्य कुंकुमार्चन सेवा रुजू करा, दुर्गा सप्तशतीचे पाठाचे वाचन करा. तर या सेवेमुळे काय होतं तर लक्ष्मी प्राप्ती होते, आयुरारोग्य प्राप्त होतं, वास्तूत सदैव शुभ वातावरण राहतं, शुभ स्पंदने निर्माण होऊन वास्तुदोष नाहीसा होतो. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पौर्णिमेला अवश्य पठण करावं, गीतेच्या पंधराव्या अध्यायाचं पठण करावं. श्री व्यंकटेश स्तोत्र नित्यसेवा कशी करावी याचीही माहिती मी यापूर्वी सांगितलेली आहे. आणि काही शक्य नाही झालं तर लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र अवश्य पठण करा. आणि जास्तीत जास्त तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, अकरा पाठ तरी अवश्य करा.
लक्ष्मी अष्टकमचं पठण हे आपल्या घरात दररोज एकदा तरी झालं पाहिजे. श्रीसुक्त असेल, पुरुषसूक्त असेल, या सेवा अनेक वेळा अपलोड केलेल्या आहेत, याची माहिती सांगितलेली आहे. तर जरूर या सेवा सातत्याने करून पहा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू रुजू करते, आई भगवतीच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आई भगवतीची, आपल्या कुळदेवीची सेवा उपासना ही दररोज आपल्या घरात कुणीही करायला हवी आणि ती सातत्याने केली पाहिजे. तेव्हा आपल्या घरावर कधीही कोणतीच संकटं येत नाहीत व कोणतेही कामे विना अडथळ्याची मार्गी लागतात. त्यामुळे आपल्या घरात आई भगवतीची सेवा ही नित्यनेमाने नित्यसेवा ही झालीच पाहिजे. तर एवढीच माहिती होती आजची. सर्वांना श्री स्वामी समर्थ.